मविआत राज ठाकरेंना घेण्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत दोन मतं. राज ठाकरेंच्या सातत्याने बदलणाऱ्या भूमिकेचा फटका बसू शकतो, कार्यकर्त्यांची भावना. पक्षाला मिळणाऱ्या उत्तर भारतीय मुस्लिम मतांवर परिणाम होऊ शकतो, असंही मत.
महाविकास आघाडीमध्ये नवा भिडू नको म्हणून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आधीच राज ठाकरे यांच्या मनसेला नकार देऊन ठेवलेला आहे. आणि आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून देखील राज ठाकरे यांच्या संदर्भात अशाच काही प्रकारचा नाराजीचा सूर उमटत आहे. महाविकास आघाडीतील प्रवेशावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये सध्या दोन वेगवेगळ्या प्रकारची मतं दिसत आहेत. काही लोकांना राज ठाकरे यांचा पाठिंबा फायदेशीर वाटतोय तर काहींना तो धोका वाटतोय. आता धोका वाटणाऱ्यांसाठी राज ठाकरे यांची सतत बदलणारी वेगवेगळी भूमिका, कधी भाजपच्या फायद्यासाठी तर कधी भाजपच्या विरोधात, कधी हिंदुत्ववादी तर कधी मराठी अस्मिता, भाषेवरून युपी बिहार यांचे खळखट्याक आंदोलन आणि असंच त्यांची वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिकेमुळे त्यांच्या विश्वसनीयतेवरच काही लोकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. आणि यासोबतच जर मनसे सोबत घेतला तर उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदारांवर देखील याचा थेट परिणाम होईल. म्हणजेच काय, तर मराठी मतं मिळवण्याच्या नादात हातातील मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतं जाऊ शकतात या भीतीमुळं सध्या राष्ट्रवादीमध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शरद पवार गटातील काही लोकांना, काही नेत्यांना एकीकडे राज ठाकरे जर आपल्यासोबत आले तर महाराष्ट्रातील मराठी मतं आपल्याला पडतील. राज ठाकरे यांनी घेतलेली मराठी अस्मितेची भूमिका आणि त्यावर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून मिळणारी साथ हे पाहता मराठी मतांचा आकडा महाविकास आघाडीला खुणावतोय. पण त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला काही लोकांचं म्हणणं आहे की राज ठाकरे यांनी त्यांची राजकीय भूमिका इतक्या वेळेस बदललेली आहे की ते आज कुणाच्या विरोधात आहे आणि उद्या कोणाच्या बाजूने जातील काही सांगणं शक्य नाही, सगळंच कठीण आहे. कधी मोदींवर टीका करणं, कधी त्यांना पाठिंबा देणं, कधी उद्धव ठाकरेंच्या विरोधात भाषण करणं आणि आता त्यांचं जे प्रेम, आधी इतकं कट्टर हिंदुत्व की मशिदींवरील भोंगे जर काढले नाही तर त्यांच्या समोर जाऊन हनुमान चालिसाचं पठण करण्याचा आदेश देणारे राज ठाकरे पुढील काळात गंगेच्या पाण्याची, कुंभमेळ्याची टिंगलटवाळी करू लागतात. आणि आता तर त्यांनी प्रबोधनकारांचं पुरोगामित्व स्वीकारलेलं आहे. त्यांच्या अशा प्रकारच्या बदलत्या भूमिकेमुळे पवार गटच काय तर संपूर्ण महाविकास आघाडीमध्ये संभ्रम आहे. आणि काही लोक राज ठाकरे यांच्याकडे संशयाच्या नजरेने बघतात. त्यांच्या मते राज ठाकरे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा भाजपाची बी टीम आहे. आणि यासोबतच राज ठाकरे यांच्या मनसेचा इतिहास देखील इतका संवेदनशील आहे. मराठी भाषेच्या आणि अस्मितेच्या नावाखाली मनसेच्या कार्यकर्त्यांनी उत्तर भारतीयांवर केलेले हल्ले हा एक मोठा प्रश्न आहे. ऑटोवाल्यांपासून कामगारापर्यंत, रस्त्यावर चालणाऱ्या लोकांपर्यंत अनेक जणांना मराठी येत नाही म्हणून मारहाण झालेली, याला तुम्ही नाकारू शकत नाही. आणि या मारहाणीला खळखट्याक असं गोंडस नाव दिलेलं आहे, जणू काही एखादं मिशनच. पण उत्तर भारतीय जे मुंबईमध्ये राहणारे उत्तर भारतीय त्यांच्यासाठी हा एक मोठा भीतीदायक प्रकार आहे. आणि मुंबईमध्ये एक मोठा असा मतदार वर्ग आहे जो युपीचा आहे, बिहारचा आहे, गुजराती आहे, राजस्थानी. थोडक्यात मनसेच्याच भाषेत जर म्हणायचं तर तो परप्रांतीय मतदार आहे आणि हा मतदार मनसेला मत देणार नाही. आणि मनसेची हीच प्रतिमा आज मनसेच्या गळ्यात अडकलेला दगड बनलेली आहे, जो कोणत्याही राष्ट्रीय आघाडीत सामील होण्याच्या अगोदर आठवला जातो, त्यावर चिंतन केलं जातं, मनन केलं जातं, त्यावर विचार केला जातो. याआधी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील याच मुद्द्यावर त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. ते म्हणाले होते की महाविकास आघाडीमध्ये नवीन भिडूची गरज नाही. राज ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये घेण्याआधी का आणि कोणत्या हेतूने त्यांचा समावेश करावा हे स्पष्ट व्हायला पाहिजे. बघा, राज ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये घेण्याचे परिणाम युपी आणि जे आता समोर जे बिहारच्या जे निवडणुका आहे त्यावर होतील हे काँग्रेसचे नेते जाणून आहेत, चांगल्याच प्रकारे जाणून आहेत, म्हणून ते सावध प्रतिक्रिया देत आहेत. मनसेचा भूतकाळ पाहता उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदारांमध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो, म्हणून घाईघाईत पावलं उचलू नयेत असं हर्षवर्धन सपकाळ हे स्पष्ट बोललेले होते.
राज्यातील 5 महापालिकांमध्ये मनसे आणि शिवसेनेत बोलणे सुरू आहे असं संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. मनसे तुमच्यासोबत आलेले चालेल तुम्हाला?
आम्ही आमची भूमिका जी आहे आघाडीच्या आणि युतीच्या संदर्भात ही स्पष्ट केलेली आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता ही काँग्रेसला नाही, महाविकास आघाडीला नाही आणि भिडू जो आहे तो इथेच महाराष्ट्रात आमच्या पातळीवर किंवा मनसे शिवसेनेच्या पातळीवर तो उबाठाच्या पातळीवर तो ठरणार नाही. त्यासाठी इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीमध्ये एक विस्तारित चर्चेची आवश्यकता आहे. मात्र हा विषय आमच्या दृष्टिकोनातून दुय्यम यासाठी आहे की आम्ही आमचे सर्व अधिकार हे स्थानिक पातळीवर दिलेले आहेत.
पण शिवसेनेने जर मनसेला सोबत घेण्याचा आग्रह केला तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, जर तर हा विषय राजकारणामध्ये गैरलागू आहे, संविधानाच्या संरक्षण संवर्धनाकरता आणि भाजपची एकंदरीत दंडेलशाही या विरोधात लोकशाही वाचवण्याकरता, मोदींना हटवण्याकरता इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी गठीत झालेली आहे. या सूत्रांच्या संदर्भामध्ये नवीन येणाऱ्या भिडूचं काय म्हणणं आहे याची स्पष्टता येणं ही प्राथमिक गरज आहे. मात्र अभी दिल्ली बहुत दूर आहे आणि या संदर्भामध्ये कुठल्याही भाष्य करून या संदर्भात काही अधिक बोलण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
आणि यावरून स्पष्ट होतं की काँग्रेसला राज ठाकरे तर हवेत, पण ते कशासाठी, तर फक्त बीजेपी विरोधी चेहरा म्हणून, बीजेपी विरोधी आवाज म्हणून, पण निवडणुकीत साथीदार नको. आणि बघा, या सर्व गोंधळात उद्धव ठाकरे यांच्या समोर एक मोठा यक्ष प्रश्न उभा राहतो. जर पवार गट आणि काँग्रेस दोन्ही राज ठाकरेंसोबत जाण्याबाबतीत दुमत दाखवत असतील तर शिवसेनेला या तिघांमध्ये स्वतःचं स्थान टिकवणं कठीण जाणार आहे. महाराष्ट्रातील महाराष्ट्र विकास आघाडी मविआचे हे तीन पिलर्स आहेत. आणि दुसरीकडे चित्र असं आहे की राज ठाकरेंना आणून मराठी मत एकत्र करण्याचा मोह उद्धव ठाकरे यांना सोडवले जात नाही. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं असं काही भरता आलेलं आहे की विचारता सोय नाही. काही मन सैनिकांनी तर राज ठाकरे यांना महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री डिक्लेअर करून टाकलेलं आहे. तर एका उत्साही कार्यकर्त्याने लिटरली उद्धव ठाकरे यांना देशाचा पंतप्रधानच बनवून टाकलेलं आहे. एआयच्या मदतीने हे फोटो तयार केलेले आहेत. असो, एआयचा जमाना आहे, देशाचा काय अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या खुर्चीवर देखील त्यांना बसवता येईल. पण आपण वस्तुस्थितीवर येऊ आणि जमिनीवरील हकीकत अशी आहे की सेक्युलर मतं हातातून जातील, युपी बिहारची मतं हातातून जातील आणि मुस्लिमांची मतं ही हातातून जाण्याच्या भीतीने काँग्रेस तर राज ठाकरे यांच्यापासून लांब राहू इच्छितोच, सोबत शरद पवार यांच्या गटातून देखील राज ठाकरे यांना यांच्यापासून लांबी ठेवावी असे आवाज उठू लागलेले आहेत. थोडक्यात काय तर MVA ला, महाविकास आघाडीला राज ठाकरे भाषणबाज म्हणून हवेत, स्पीकर म्हणून हवेत, पण कॅन्डिडेट म्हणून नको. त्यांचा आवाज तर हवा पण साथ नको, त्यांचं भाषण हवं पण त्यांचा झेंडा नको. एक गोष्ट आणखीन, हे सगळं जमून येऊ शकतं का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण राज ठाकरेंचा स्वभावच असा आहे, ते स्वतः फ्रंटमध्ये येऊन खेळतात, ते सपोर्टिंग रोलमध्ये कधीच बसत नाही. ते स्वतःचा मंच तयार करतात, स्वतःची ऑडियन्स उभी करतात, त्यांचे स्वतःचे ऐकणारे लोक आहेत, तर स्पॉटलाइट त्यांच्याकडे वळालेले असतात. राज ठाकरे भाजपाच्या विरोधात जरी असले तरी ते कोणाच्या नियंत्रणात बसणाऱ्यापैकी नाहीत आणि महाविकास आघाडीला ते आवाज म्हणून हवेत, पण सहकारी नको, निवडणूक पार्टनर म्हणून नको. आणि हेच राजकारण सांगतंय की भिडू असणं एक गोष्ट आणि कुणाचं ओझं घेऊन सोबत चालणं ही वेगळी गोष्ट. पण या निमित्ताने उतावळे होऊन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचं स्वप्न बघणाऱ्या मन सैनिकांना आणि उबाठा सैनिकांना माझं म्हणणं इतकंच आहे की ज्यांच्या भरवशावर तुम्ही हे स्वप्न पाहताय ती काँग्रेस तुमच्यासोबत येणार नाही ना राष्ट्रवादी तुमच्यासोबत येणार आहे. आणि त्यांना गोंधळण्यासाठी जे तुम्ही पुरोगामित्वाचं पांघरून घातलेलं आहे ते तुमचं स्वतःचं खरं पांघरून देखील नाहीये. त्यामुळे तुम्ही आहात तसेच राहा, स्वबळावर आणि स्वतःच्या विचारावर निवडणुका लढा. त्यातून मिळणारं यश हे तुमचंच यश असेल आणि तुम्हाला याआधी यश मिळालेलं नाही असं नाही. कळलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. तेव्हा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा, जुने असाल membership घ्या, हा व्हिडिओ आठवणीने share करा. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.